नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू होणार आहे, किती कोटी रुपयाचं वाटप सुरू होणार आहे व याचबरोबर त्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळामध्ये वाटप सुरू होणार आहे, हेक्टरी किती रुपये होणार आहे, कोण्या पिकासाठी होणार आहे आणि कधी कधीपासून रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचे वाटप सुरू होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की कृषी विभागाच्या माध्यमातून रब्बी हंगाम दोन हजार तेवीसची एक महत्त्वपूर्ण आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्यामुळे कृषी विभागाच्या माहितीनुसार संपूर्ण रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाची आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा. या साईडला बटन दिसेल, त्या साईडला जाऊन त्या साईडला लाल किंवा काळ्या कलरचं बटन दिसेल, सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाच्या मिळालेल्या आकडेवारीनुसार राज्य सरकारचा दुसरा जी आर पाच जुलै दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार सातशे तेहतीस कोटी सत्तावन्न लाख त्र्याहत्तर हजार आठशे एकाहत्तर रुपये नऊ विमा कंपन्यांना वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सातशे तेहतीस कोटी रुपयाच्या रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप सुरू केलं जाणार आहे आणि हे वाटप जवळपास सातशे तेहतीस कोटी रुपयाचं असणार आहे. आता हे वाटप कोण्या जिल्ह्यामध्ये होणार आहे हे आपण सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये धाराशिव जिल्हा आहे, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आहे, याचबरोबर जालना जिल्हा आहे, नांदेड, याचबरोबर परभणी, लातूर, हिंगोली, याचबरोबर अकोला, अमरावती, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, याचबरोबर नंदुरबार, नागपूर, नाशिक, बीड, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, सोलापूर, याचबरोबर सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, याचबरोबर धुळे, कोल्हापूर, पालघर, गडचिरोली, पुणे, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, रत्नागिरी, जळगाव, वर्धा आणि ठाणे या सर्व जिल्ह्याचा समावेश आहे. प्रामुख्याने मित्रांनो, जवळपास हरभरा या पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये रब्बीचा पीक विमा शेतकऱ्यांनी भरलेला होता आणि हरभऱ्यासाठी भरपूर शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते. जवळपास नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अवकाळी पावसानं राज्यामध्ये थैमान घातलेलं होतं. चौथी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस दोन हजार तेवीस दोन नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये पडला आणि त्या कालावधीमध्ये रब्बीचा पीक विमा भरलेल्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्या सर्व क्लेम केलेल्या शेतकऱ्यांचे दावे पात्र करण्यात आले. अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आले. त्यामुळे त्या सर्व पात्र क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. एकूण राज्य सरकारच्या पाच जुलै दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार सातशे तेहतीस कोटी सत्तावन्न लाख त्र्याहत्तर हजार आठशे एकाहत्तर रुपयाच्या रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू होणार आहे, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू होणार आहे हे आपण पुढच्या दोन मिनिटांमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिली कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited आणि ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून सोलापूर, सातारा, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, याचबरोबर नाशिक, जळगाव या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण की नाशिक, जळगाव, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप सुरू केलं जाणार आहे. कारण की रब्बी हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता त्या सर्व शेतकऱ्यांपैकी ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्या सर्व शेतकऱ्यांचे क्लेम पात्र करण्यात आले आहेत आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडला राज्य शासनाचा हिस्सा दिलेला आले दिलेला दिलेला आहे. त्यामुळे आता ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये दुसरी विमा कंपनी आहे ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीला सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्य हिस्सा अनुदान वितरित करण्यात मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा सांगली जिल्हा असेल, बीड असेल, याचबरोबर बुलढाणा असेल किंवा वाशिम असेल या सर्व जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा भरलेला होता आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अवकाळी पडलेल्या पावसामुळे त्यांनी क्लेम केलेले होते, अशा सर्व क्लेम केलेल्या शेतकऱ्यांचे क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आले. त्यामुळे भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून आता सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या सर्व जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे. प्रामुख्याने आता या सर्व जिल्ह्यामध्ये हरभऱ्याचा पीक विमा जास्त भेटणार आहे, याचबरोबर गव्हाचा सुद्धा पीक विमा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे आणि रब्बी ज्वारीचा सुद्धा पीक विमा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे H D F C Ergo General Insurance Company Limited. मित्रांनो, आता H D F C Ergo General Insurance Company लिमिटेडला सुद्धा राज्य शासनाचा राज्य हिस्सा अनुदान पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी वितरित झालेला आहे. त्यामुळे आता एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप केलं वाटप केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, आता सर्वात जास्त पीक विमा हा हिंगोली, अकोला आणि धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. कारण की या तीन जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांनी हरभऱ्याचा पेरा केलेला होता, हरभऱ्याचा क्लेम सुद्धा केलेला होता. त्यामुळे हिंगोली, अकोला आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून हरभऱ्याचा पीक विमा भेटणार आहे. त्यानंतर ज्वा रब्बी ज्वारीचा सुद्धा पीक विमा भेटणार आहे. त्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्यांनी गव्हाचा पीक विमा भरलेला होता, गव्हाचा क्लेम केलेला होता, त्या काळामध्ये नुकसान ज्या ज्यावेळी झालं होतं त्यावेळी त्यांचाही पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, आता पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं जालना जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकरी हरभरा पेरतात आणि हरभऱ्याचा हरभरा सुद्धा जास्त प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी हरभऱ्याचे पिकमे दा पिकम्याचे दावे पिकमा भरलेला होता. त्यामुळे जालना जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा चा क्लेम केलेला होता नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये त्या सर्व शेतकऱ्यांचे दावे पात्र केले आहेत. आणि जालना जिल्ह्यामध्ये युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून काही काही प्रमाणामध्ये रब्बीचा पीक विमा वाटप झालेला आहे. आणि आता उर्वरित शेतकऱ्यांना आता युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होणार आहे. याचबरोबर पुढचं युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून गोंदिया कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा रब्बीचा पीक विमा ज्या ज्या शेतकऱ्यांनी भरलेला होता, ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता, अशा सर्व क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे I C I C I Lombard General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. प्रामुख्याने I C I C I कंपनीच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन सॉरी ज्या ज्या शेतकऱ्यांनी हरभऱ्याचा क्लेम केलेला होता या सर्व शेतकऱ्यांचे क्लेम पात्र झालेत. आणि I C I C I कंपनीच्या माध्यमातून रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या जे काही हरभरा पीक आहे हरभरा पिकाचे सर्व दावे निकाली काढून पात्र केलेले आहेत आणि परभणी जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये याचं वाटप सुद्धा झालेलं आहे. मित्रांनो, पुढची कंपनी आहे S B I Life General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी हरभऱ्याचा पीक विमा भरलेला होता, ज्या ज्या शेतकऱ्यांचे हरभऱ्याचे क्लेम पात्र आहेत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हरभऱ्याच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Reliance General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप केला जाणार आहे. पुढची विमा कंपनी आहे United India General Insurance Company Limited. मित्रांनो, या विमा कंपनीच्या माध्यमातून प्रामुख्याने रबी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा नांदेड जिल्ह्यामध्ये वाटप केला जाणार आहे, कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हरभरा, रब्बी हरभरा, याचबरोबर रब्बी ज्वारी आणि रब्बीचा गहू या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये क्लेम केलेले होते किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये रब्बीच्या पीक विम्याचं वाटप सुद्धा झाले सुरू झालेलं आहे किंवा अगोदर झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना रब्बीच्या पीक विम्याचं वाटप बाकी आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, शेवटची विमा कंपनी आहे Cholamandalam M S General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगर जिल्हा, याचबरोबर भंडारा, पालघर आणि रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. सर्वात जास्त पीक विमा हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे, कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा हा रब्बीचा पीक विमा जर म्हणलं तर हरभऱ्याचा पीक विमा भरलेला आहे, याचबरोबर ज्वारीचा सुद्धा भरलेला आहे, गव्हाचा सुद्धा भरलेला आहे. जास्त शेतकऱ्यांनी हा पीक विमा भरल्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचे दावे सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून रब्बी पीक विम्याचे पात्र करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित करून या शासन निर्णयानुसार रब्बी पीक विमा दोन हजार तेवीसचा जे काही सातशे तेहतीस कोटी रुपयाचा राज्य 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 शासनाचा राज्य हिस्सा आहे ते नऊ विमा कंपन्यांना वितरित करण्याकरिता मान्यता देऊन देण्यात आलेली आहे. आणि आता लवकरच आता या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या पीक पीक विम्याचे डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रब्बी पीक विमा दोन हजार तेवीसच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.